नमस्कार. आपलं राज्य, आपला महाराष्ट्र दनादन वेगाने पुढे नाही, अतिशय वेगाने एक एक पायरी मागे घसरतोय आणि ही अधोगती भयावह आहे. कालच याबाबतची सगळी सविस्तर आकडेवारी आणि वृत्त सगळ्या दैनिकांमध्ये प्रकाशित झालीत आणि त्याबाबतचे सगळे रिपोर्ट वाचून अतिशय वाईट वाटलं. आधी पंतप्रधानांची आर्थिक सल्लागार परिषद, जिच्यामध्ये देशातील नामांकित अर्थशास्त्रज्ञांचा, अभ्यासकांचा समावेश असतो, त्या परिषदेने, त्यानंतर देशाच्या वाणिज्य मंत्रालयाने आपल्या देशातील ज्या राज्यांमध्ये उद्योजकांसाठी, व्यावसायिकांसाठी व्यवसाय सुलभता आहे अशा सगळ्या राज्यांची यादी घोषित केली. त्या यादीमध्ये त्याच्यानंतर रिझर्व्ह बँकेचा जो राज्यांच्या वित्तीय व्यवस्थापन अहवाल घोषित होत असतो त्या अहवालामध्ये आणि त्यानंतर नीती आयोगाच्या वतीनं जाहीर होणारा सगळ्या देशभरातील राज्यांचा निर्यात निर्देशांक आणि राज्यांचा वित्तीय आरोग्य निर्देशांक, या अशा सगळ्या रिपोर्ट्समध्ये आपला महाराष्ट्र, आपलं राज्य आर्थिकदृष्ट्या वेगानं घसरणीला लागलं हे जाहीर झालेलं आहे. बरं, हे सगळे अहवाल सरकारी आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात परकीय हात असल्याचा वगैरे खोटारडेपणाचा आरोपसुद्धा किंवा डाव्यांचा कावा वगैरे असा आरोपसुद्धा राज्यातील विद्यमान सरकारला करता येणार नाही. त्यामुळेच या सगळ्या अहवालांकडे दुर्लक्ष करून राज्यातील नागरिकांचं त्यावरून लक्ष दुसरीकडे हटवण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadanvis विदेशी गुंतवणुकीचा डांगोरा सध्या पिटताना दिसतात. परंतु त्यातसुद्धा फारसं तथ्य नाही, कारण 2014 सालापर्यंत 15% वर सातत्य राखून असणारी ही परदेशी गुंतवणूक आता मागच्या 10-11 वर्षांमध्ये घसरत घसरत 13% आलेली आहे. या सगळ्या वेगवेगळ्या अहवालांनुसार तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक आणि दक्षिणेकडची सगळी राज्य व्यवसाय सुलभतेमध्ये महाराष्ट्राच्या पुढे निघून गेलेली आहेत. तर ओडिशा, छत्तीसगड, गोवा, झारखंड आणि गुजरात ही राज्य देखील वित्तीय निर्देशांकात आपल्या राज्याच्या म्हणजे महाराष्ट्राच्या पुढे निघून गेलेली आहेत. सर्वसाधारणपणे असं म्हणता येईल की एकेकाळी या सगळ्याच बाबतींमध्ये पुढे असणारा आपला महाराष्ट्र आता त्या सगळ्याच बाबतींमध्ये देशामध्ये 6व्या ते 7व्या नंबरवरती फेकला गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे हे सगळं 2014 सालानंतर घडलेलं आहे, म्हणजेच devendra fadanvis मुख्यमंत्री झाल्यापासून देशात सर्वाधिक कर्जबाजारी राज्य असा आपल्या महाराष्ट्राचा आता दुर्लौकिक झाला आहे. राज्यावरील कर्जाचा बोजा आता तब्बल 7.5 लाख कोटी रुपयांवरती पोहोचला आहे आणि त्यामुळेच राज्याच्या तिजोरीमध्ये करांच्या रूपानं जमा होणारा सगळा महसूल या प्रचंड कर्जाचे हप्ते आणि परतफेड यामध्ये सगळा सध्या खर्च होतोय. आणि जी काय उरली सुरली रक्कम असते ती लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार यामध्येच सगळी खर्च होते. या सगळ्या अणागुंदींचा दुष्परिणाम असा झाला आहे की राज्याच्या तिजोरीमध्ये जमा होणारी एकूण रक्कम आणि खर्च करावी लागणारी एकूण रक्कम याचा सगळा ताळमेळ पूर्णपणे बिघडून गेला आहे आणि तब्बल 2 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची वित्तीय तूट वार्षिक अर्थसंकल्पामध्ये निर्माण झालेली आहे मागील काही वर्षांपासून. परंतु या सगळ्याचं राज्य आर्थिकदृष्ट्या कधी नव्हे इतक्या तळागाळात गेल्याचं काही सोयरसुतक आपले महान मुख्यमंत्री, त्यांचे दोन अतिमहान उपमुख्यमंत्री आणि सगळे अति अतिमहान मंत्री त्यांचे, यापैकी कुणाच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतंय का सध्या? तुम्हीही पाहिलं असेल की कोणी मंत्री परदेशांमध्ये बोटिंगचे फोटो टाकतोय जलाशयांमधले, कोणी बर्फात फिरतानाचे फोटो टाकतोय, कोणी कुंभमेळ्यात गेलेत पुण्य कमवायला, कोणी आपल्या दालनांची अजूनही वास्तुशास्त्रानुसार फेरदुरुस्ती करून घेत आहेत, तर कोणी मंत्री अजूनही पालकमंत्री पदावरून झिम्मा झिम्मा खेळत आहेत. सगळा प्रचंड आनंदी आनंद आहे सध्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये. रोज नवनवीन लफडी बाहेर येत असतानासुद्धा त्या धनंजय मुंडे या खुनी, भ्रष्ट, खंडणीखोर लोकांचा तारणहार असलेल्या मंत्र्याला devendra fadanvis आपल्या मंत्रिमंडळातून बाजूला करत नाही आहेत आणि राज्यात वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये जाऊन तेच फडणवीस नैतिक मूल्य वगैरेच्या बाता मारताना आपण पाहतो. हे धर्माचं राज्य आलेलं आहे असं devendra fadanvis म्हणतात. खरं म्हणजे आता महाराष्ट्रात सत्तेवर आलेलं हे राज्य जर धर्माचं असेल तर मग अधर्माचं राज्य नेमकं कसं असतं हाच मोठा प्रश्न केवळ परभणी किंवा बीडच्या जनतेला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला सध्या पडलेला आहे. महाराष्ट्राच्या 33 जिल्ह्यांमधील सरकारी शाळांमध्ये शिकणाऱ्या जवळपास 33,000 शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधून प्रथम एज्युकेशन सोसायटी अर्थात आसरने सादर केलेला अहवाल कालच प्रकाशित झाला आहे. वर्तमानपत्रांमध्ये आहे, त्यांच्या वेबसाईटवर जाऊनही तुम्ही पाहू शकता. अतिशय भयावह अशी स्थिती आपल्या शालेय शिक्षणाची आणि शाळांची आहे राज्यातल्या. विद्यार्थ्यांची संख्या झपाट्यानं रोडावते, शिक्षणाचा दर्जा प्रचंड खालावत चाललाय. 7वी 8वीच्या मुलामुलींना 3री 4थीच्या पुस्तकांमधील धडे नीटपणे वाचता येत नाही आहेत, पॅरेग्राफ वाचता येत नाही आहेत. जवळपास 25 ते 30% शाळांमध्ये मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नाहीत आणि जिथं आहेत तिथं त्या स्वच्छतागृहांमध्ये वापरण्यासाठी पाणीच नाही येत आहे नळांना. अशी सगळी दुरावस्था आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्री काही बोलतील का या सगळ्या दुर्दशेवर? 20% शाळांमध्ये राज्यातल्या विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची योग्य सोयच उपलब्ध नाही आहे. किती अस्वस्थ करणारं आणि किती भयावह आहे हे सगळं. परंतु या सगळ्यामुळे ज्यांनी अस्वस्थ व्हायला पाहिजे ते सगळे लोक धनंजय मुंडेला कसं वाचवता येईल, त्यांचं मंत्रिपद कसं वाचवता येईल या विचारामध्ये मग्न आहेत. फडणवीस आता काही दिवसांसाठी दिल्लीला प्रचार करण्यामध्ये मग्न राहणार आहेत, कारण तिथली विधानसभेची निवडणूक आहे, ते गेले दिल्लीला. अशी सगळी मजा चालू आहे, अंधाधुंद.
महाराष्ट्रात अर्बन नक्षलवादाचा धोका वाढतोय असा दावा हल्ली devendra fadanvis जिथे जाते तिथे सातत्यानं करत राहतात. सरकारच्या विरोधात भूमिका घेणारे या राज्यातले सगळे सामाजिक कार्यकर्ते म्हणजे अर्बन नक्षलवादी असा त्यांचा हिशोब आहे. आता तर म्हणे राज्यातील कॉलेजांमध्ये सुद्धा, विद्यालयांमध्ये सुद्धा हे सगळे अराजकवादी घुसलेत. कालच नागपुरामध्ये रेशीमबागेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एका कार्यक्रमामध्ये व्यासपीठावरून बोलताना devendra fadanviसांनी हा नवीन आरोप केला आहे. मला आपल्या अभिव्यक्तीचे अनेक प्रेक्षक नेहमी कळवत राहतात, सांगत राहतात की नरेंद्र मोदी आणि devendra fadanvis यांच्या भाषणांच्या क्लिप अजिबात व्हिडिओमध्ये तुमच्या लावत जाऊ नका, कारण ते ऐकताना आमच्या डोक्यामध्ये तिडीक जाते. खरं सांगतो मित्रमैत्रिणींनो, माझ्याही जाते. मी पूर्णपणे तुम्हा सगळ्यांच्या भावनांशी सहमत आहे, परंतु मुख्य समस्यांना बाजूला सारून भलत्याच विषयांकडे हे नेते कसे लोकांना घेऊन जातात ते समजण्यासाठी ते व्हिडिओ लावणं किंवा त्यातल्या काही क्लिप लावणं भाग पडतं. त्यामुळे अगदी थोडक्यात ऐकवतो आज, लगेचच कट करतो, अगदी थोडंसं सहन करा.
आज देशामध्ये आपल्या विचारांची अनुकूल अशा प्रकारचं सरकार आपल्याला पाहायला मिळतं, राज्यात सरकार आपल्याला पाहायला मिळतं. पण आपलं सरकार आलं म्हणजे आपलं काम संपतं असं नाहीये. या उलट आज तर मी असं म्हणेन की आपल्या पुढे खूप मोठ्या प्रमाणात आव्हानं उभी राहिली आहेत. आणि आव्हानं कशाची आहेत? ज्यावेळी आपला विचार प्रस्थापित होत असतो त्यावेळी त्या विचाराच्या विरोधी शक्ती सैरभैर होतात आणि सैरभैर झालेल्या या ज्या शक्ती असतात या शक्ती कुठेतरी देशाला आणि समाजाला अराजकाकडे कसं नेता येईल याचा प्रयत्न करतात. आज आपण पाहू शकतो अराजकाचं बीजारोपण करण्याची सगळ्यात मोठी जागा ही कॅम्पस झालेला आहे. आज विद्यापीठाच्या कॅम्पसेसमध्ये मोठ्या प्रमाणात अराजकता कशी पसरवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे. देशातल्या संस्थांवरचा विश्वास कसा उडेल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे.
ऐकलत? हे असं सगळं आहे. हे महोदय मधली 2-1 वर्ष सोडली तर गेली 9 वर्ष आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री राहिलेले आहेत. उपमुख्यमंत्री असताना सुद्धा गृहमंत्री तेच होते. आणि त्या यांनी भीमा कोरेगावच्या प्रकरणानंतर ज्यांना नक्षलवादी ठरवून अटकेत टाकून अक्षरशः सडवलं, काहींचा तर जेलमध्ये जीवसुद्धा गेला, त्यातील बहुसंख्य लोकांना उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलेत. कशामुळे? तर सलग अनेक वर्ष सखोल तपास करून सुद्धा त्यांच्या विरोधात नक्षलवादी कारवायांचा कोणताही सबळ पुरावा न्यायालयासमोर तपास यंत्रणांना सादर करता आलेला नाही.
त्याचवेळी त्याच प्रकरणाशी संबंधित, भीमा कोरेगावशी संबंधित त्या संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटेला मात्र खुलेआम छूट देण्यात आली. तो एकबोटे काहीतरी अवघ्या 2-4 दिवस पोलीस कस्टडीत वाटतं आरामात राहिल्याचं आठवतंय आणि लगेच त्याला जामीन देखील मिळाला. त्या संभाजी भिडेवर तर तेवढीसुद्धा काही कारवाई झाली नाही. हे फडणवीसांच्या दृष्टीनं धर्माचं राज्य आहे आणि आता त्यांना सगळेच सामाजिक कार्यकर्ते अर्बन नक्षलवादी वाटतात आणि राज्यातील कॉलेजांमध्ये सुद्धा अराजकवादी सगळी वृत्ती शिरल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. अरे मग पकडा ना या सगळ्या अराजकवाद्यांना, डांबा त्यांनाही तुमच्या जेलांमध्ये, विना चौकशी विना आरोपपत्र. तुम्हीच गृहमंत्री आहात ना राज्याचे, कोणी अडवलंय तुम्हाला? राहुल गांधींच्या त्या सुप्रसिद्ध भारत जोडो यात्रांमध्ये म्हणे अर्बन नक्षलवाद्यांचा शिरकाव होता. आता कॉलेजांमध्येही तेच अराजकवादी घुसलेत. अरे पकडा ना मग, नुसते आरोप का करता? या राज्यातील सामाजिक कार्यकर्त्यांना आणि सामाजिक चळवळींना बदनाम करण्याचं, त्या मोडून काढण्याचं हे devendra fadanvis यांचं षडयंत्र आहे मोठं, परंतु त्यात त्यांना कधीही यश येणार नाही. तुम्ही त्या मोहित कंबोजसारख्या माफियांची मदत घेणार सरकार उलथवण्यासाठी, सरकार स्थापन करण्यासाठी. तुम्ही त्या वाल्मिक कराडसारख्या माफियांना, पदरी बाळगणाऱ्यांना तुमच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून सन्मानाचं, आदराचं स्थान देणार. बलात्काराचे आरोप झालेल्या त्या संजय राठोडसारख्यांना मंत्री बनवून त्यांना मानसन्मान देणार, तुमच्या बाजूला बसवणार आणि आयुष्यभर निरपेक्षपणे समाजाची सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना अर्बन नक्षलवादी आणि अराजकवादी म्हणून हिनवणार. लाज वाटायला पाहिजे या सगळ्यांना, सगळ्याच महाराष्ट्रातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांना. आधीच महाराष्ट्राचं हे सरकार खरोखरच लोकांच्या मतांमधून निवडून आलंय का याबाबत बहुसंख्य सुजाण जनतेच्या मनात अजूनही प्रश्नचिन्ह आहे. बहुसंख्य जनतेचा विरोध असतानाही इतकं पाशवी बहुमत मिळूच कसं शकलं यांना, हा प्रश्न अजूनही राज्यातील लक्षावधी लोकांना सतावतोय. त्यामुळे फडणवीस साहेब आणि त्यांचं सगळं मंत्रिमंडळ, तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायला हवी की तुम्ही लाख तुमच्या या सत्तेला देवा धर्माचं राज्य म्हणाल, त्याला आणखीन काय काय उदात्त उपमा तुम्ही स्वतःहूनच द्याल, परंतु राज्यातील बहुसंख्य लोक तसं मानित नाहीत. इतकं दानवी वृत्तीचं आणि अधर्माचं सरकार या राज्यात यापूर्वी कधीही आलेलं नव्हतं, अशी लोकांची भावना आता होत चाललेली आहे. सत्तेतून मिळवलेला अफाट पैसा, पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग, गुंडापुंडांची साथ, लोकांच्या धार्मिक भावनांचा राजकीय स्वार्थासाठी गैरवापर आणि लाडकी बहीण लाडकी भाऊ वगैरे आणि या सगळ्याच्या जोडीला निवडणूक आयोग.
या सगळ्याच्या सहाय्यानं जन्माला आलेलं हे सरकार आहे. त्यात लोकभावनांचं अजिबात प्रतिबिंब नाही. धनंजय मुंडे, संजय राठोड, वाल्मिक कराड हाच या विद्यमान सरकारचा खरा चेहरा आहे. गेंड्याची कातडी झालेली असल्यानं राज्यकारभार करालच तुम्ही, परंतु परभणीत मारला गेलेला सोमनाथ सूर्यवंशी आणि बीडला मारला गेलेला संतोष देशमुख या हत्या हाच या सरकारचा खरा चेहरा आहे. आणि हा डाग कधीही पुसला जाणार नाही या सरकारवरचा. आम्ही तो अस्पष्ट होऊ देणार नाही. तुम्ही कितीही ठरवा आम्हाला अराजकवादी, आम्ही घाबरणार नाही, तुम्हाला लक्षात असू द्या. 30 जानेवारीच्या निमित्तानं उद्याच्या बापूंना अभिवादन करताना हाच निर्धार आम्ही लोकांनी मनाशी केला आहे. तो विकृत बुद्धीचा गांधीजींचा हत्यारा नथुराम गोडसेचं पूर्वी उदात्तीकरण आपल्या देशामध्ये इतकं होत नव्हतं. 2014पासून ते होऊ लागले आणि त्यात वाढ होत गेली आणि आता आपल्या राज्यातसुद्धा तेच प्रकार पाहायला मिळतात. तुम्ही सोशल मीडियावर पाहत असाल, काल परवापासूनच महात्मा गांधींची टिंगलटवाळी करणाऱ्या आणि त्या खुनी नथुरामचे उदात्तीकरण करणाऱ्या गोडवे गाणाऱ्या पोस्ट फिरू लागल्यात फेसबुक, ट्विटरवरती वगैरे. विशेषतः devendra fadanvis राज्याचे प्रमुख असले की या सगळ्या प्रकारांना अधिकच उधाण येतं असं माझं निरीक्षण आहे. काही ठराविक आडनावांचे लोक आणि त्या भिडेबिडेच्या नादानं मूर्ख बुद्धिहीन झालेले काही बहुजन या विकृत उद्योगांमध्ये आघाडीवर दिसतात. आणि म्हणूनच आम्ही गेल्या काही वर्षात सातत्यानं म्हणत असतो की बापू हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. गोडसे लटकला फासावर, परंतु ती कीड संपली नाही. ती नामशेष करण्यासाठी तुम्ही दाखवलेल्या मार्गांनीच आम्ही त्या किडीविरोधात लढत राहू बापू. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? अजून नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच एका महत्त्वाच्या आणि नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.